नमस्कार friends, welcome to Navya's kitchen. तर मग आता उन्हाळा चालू आहे, सर्वांना थंड खावे वाटते. तर मग आज आपण बनवूया टेस्टी आणि सर्वांची फेवरेट अशी व्हॅनिला आइसक्रीम. व्हॅनिला आइसक्रीम आपण अगदी फॅमिली पॅकसारखी घरी बनवू शकतात. तर मग चला, अगदी सोपी पद्धत आणि घरच्या साहित्यात आपण बनवूया टेस्टी व्हॅनिला आइसक्रीम. सगळ्यात अगोदर आपण व्हॅनिला आइसक्रीम बनवण्यासाठी एक वाटी साखर, एक चम्मच कस्टर्ड पावडर, एक चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि एक चम्मच बादाम, एक चम्मच काजू व एक चम्मच पिस्ता घेऊयात. नंतर आपण गॅसवर कढाई ठेवून कढाई गरम करून घेऊयात व त्यामध्ये एक लिटर दूध टाकून घेऊयात. नंतर आपण दुधाला व्यवस्थित गरम करून घेऊयात. दुधाला एकाच दिशेने व्यवस्थित फेटून दूध गरम करून घ्यायचे. दुधाला व्यवस्थित उकळी येईपर्यंत गरम करून घेणे. वीस मिनिटं दूध गरम करून झाल्याच्या नंतर व दुधाचे प्रमाण अशा प्रकारे दुधाचे प्रमाण कमी झाल्याच्या नंतर दूध गरम करून व दुधाला व्यवस्थित उकळी येईपर्यंत गरम करून घेणे. दुधाचे अशा प्रकारे प्रमाण कमी होईपर्यंत दूध गरम करून घेणे. नंतर मग आपण दुधामध्ये साखर घालून घेऊयात. साखर टाकून दूध व्यवस्थित मिसळून घ्यायचे, जेणेकरून आपली साखर विरघळेल. ह्याऐवजी आपण पिठी साखर पण वापरू शकतो. अशा प्रकारे आपण दूध फेटून घ्यायचे. नंतर मग आपण ह्यासाठी कस्टर्ड दूध बनवून घेऊ. कस्टर्ड दूध बनवण्यासाठी आपण एक वा एका वाटीमध्ये थंड दूध घेऊयात व त्यामध्ये दोन चम्मच कस्टर्ड पावडर टाकून घेऊयात. अशा प्रकारे कस्टर्ड दूध आपण तयार करून घेऊयात. ह्या कस्टर्ड दुधाने आपल्या आईस्क्रीमची अजूनच चव वाढेल.
तुम्ही पाहू शकतात आपलं कस्टर्ड दूध बनून तयार आहे. नंतर मग एक दुधाला अजून एक उकळी येईपर्यंत वाट पाहणे आणि त्यात आपण आपले मक्याचे पीठ व त्यालाच कॉर्नफ्लॉवर असं म्हणतात, ते कॉर्नफ्लॉवर टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेणे, जेणेकरून गाठी तयार नाही होणार. कॉर्नफ्लॉवर पूर्णपणे विरघळेपर्यंत दूध हलवून घेणे. अशा प्रकारे दूध हलवून घेणे. तुम्ही पाहू शकतात दुधात पूर्ण दू कॉर्नफ्लॉवर अशा प्रकारे दुधामध्ये मिसळून घेणे. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये हळूहळू आपण बनवलेले कस्टर्ड दूध मिसळून घेऊयात. कस्टर्ड दूध मिसळून घेतले की गॅसला मीडियम फ्ले फ्लेमवर करून आपण दुधाला मिक्स करून घेऊयात. मीडियम फ्लेमवर पाच मिनटं दूध गरम करून घेणे आणि नंतर गॅस बंद करून घेणे. गॅस बंद करून हे मिश्रण पाच ते सात मिनटं थंड करून घेणे. आपण हे दूध व्यवस्थित थंड करून घेतल्यानंतर आपण एका बाउलमध्ये थोडीशी व्हिपिंग क्रीम घेऊयात. तुम्ही या ठिकाणी घरची दुधावरची क्रीम वापरली तरीही चालते, पण मी विकतची व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. ती व्हिपिंग क्रीम व्यवस्थित फेटून घेऊयात. क्रीम फेटून झाल्यावर आपण यामध्ये बनवलेले बॅटर मिसळून घेणे. हे सर्व आपण पाच मिनिटं फेटून घेणे. मिश्रण क्रीममध्ये टाकल्यानंतर दोन्हीला पाच मिनिटं व्यवस्थित सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून घेणे आणि ह्या दोन्हीला एकत्रित व एकजीव करून घेणे. ह्या काडीच्या सहाय्याने आपण त्याला फेटू पण शकतात हाताने. हाताने फेटून हे बॅटरची कन्सिस्टन्सी प्रकारे कन्सिस्टन्सी होईपर्यंत हे मिश्रण फेटून घ्यायचे. एक मिक्सी जार घेऊन त्यात हे मिश्रण टाकून घेऊयात आणि मिक्सीला हे सर्व मिश्रण एक मिनिट फिरवून घेऊयात. मिक्सीला हे मिश्रण फिरवल्यानंतर त्यामध्ये आईस क्यूब स्टोअर होत नाहीत व आपली आइसक्रीम लुसलुशीत होती. अशा प्रकारे फेटून घेतल्यावर हे मिश्रण एका प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये भरून घेऊयात. नंतर मग आपण ह्या मिश्रणामध्ये तीन ते चार थेंब व्हॅनिला इसेन्स टाकून घेऊयात व ते व्हॅनिला इसेन्स व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिसळून घेऊयात. नंतर मग टिफिनला दोन मिनटं खाली आपटून जेणेकरून आपली आइसक्रीम व्यवस्थित सेट होईल. टिफिनचे झाकण लावून चार तासासाठी टिफिन फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. नंतर आपण त्यामध्ये थोडासा सुकामेवा आणि टुटी फ्रुटी मिसळून घेऊयात. हे सर्व त्यामध्ये मिसळून घ्यायचे. चार तासानंतर आपली आइसक्रीम सेट झाली. आपण पाहू शकतात किती सुंदर दिसती आपली ही व्हॅनिला आइसक्रीम. नंतर मग आपण स्कूपच्या साहाय्याने ही आइसक्रीम वाटीमध्ये काढून घेऊयात आणि आपल्या थंडगार व टेस्टी आईस्क्रीमची मजा घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात एकदम फॅमिली पॅकसारखी आइसक्रीम बनवून तयार आहे. तर मग तुम्हाला आवडली माझी टेस्टी आणि थंडगार आइसक्रीम?
तर तुम्ही पण ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. आता उन्हाळ्यामध्ये बाहेर आइसक्रीम खायला जायची गरज नाही, तर अगदी कमी वेळात आणि अशी सुंदर आइसक्रीम आपण घरी बनवू शकतात. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही टेस्टी रेसिपी सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.